हॅलो एव्हरीवन, कसे आहात सर्व? तर स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे श्वेता की दुनिया. तर आम्ही चार दिवसासाठी बाहेर जाणार आहे फिरायला, चंदीगडच्या बाहेर. कुठे जाणार आहे त्याचा ब्लॉग नंतर येईलच, नक्की बघा. पण आत्ता बाहेर फिरायला जायचं म्हणल्यास काहीतरी सोबत खायला घ्यायला पाहिजे, म्हणून मी ना थोडंसं चिवडा, शंकरपाळे बनवलेले आहेत. ह्या बघा कढीपत्ता, फ्रेश कढीपत्ता चिवड्यामध्ये टाकण्यासाठी घेतलेला आहे. तर मी शंकरपाळे गोड आणि तिखट असे बनवलेले आहेत आणि थोडीशी चाट पापडी बनवलेली आहे. तर त्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण नक्की बघा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करते. तर प्रथम गोड शंकरपाळे करायचे आहे. तर त्याच्यासाठी मी एक मोठी वाटी मैदा घेतलेला आहे, अर्धी वाटी तूप घेतलेला आहे, पाऊण वाटी साखर घेतलेली आहे आणि एक छोटी वाटी दूध घेतलेलं आहे. तर हे सगळं आपल्याला प्रमाणामध्येच घ्यायचं आहे, म्हणजे साखर पण जास्त नाही झाली पाहिजे, कारण साखर जास्त झाली तर ते तेलामध्ये वितळून जातील शंकरपाळे. आता या मैद्यामध्ये पहिलं थोडंसं मी मीठ घातलेलं आहे आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये आपण अगदी थोडासा खायचा सोडा घालायचा आहे, खायचा सोडा जास्त घालायचा नाही. आणि त्याच्यानंतर आपण जी साखर मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे ती साखर घालायची आहे, साखर जास्त घालायची नाही. त्याच्यानंतर जे तूप आहे ते तूप घालायचं आहे. तूप थोडं थोडं घालून बघायचं, जास्त हो करू द्यायचं नाही आणि थोडं थोडं करून असंच त्याला मिक्स करून घ्यायचं. मी साखरेमध्ये इलायची पूड घातलेली आहे मिक्स करून. तर हे मिश्रण एकदम छान असं मग मिक्स करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये थोडं थोडं दूध ॲड करायचं आणि त्याला व्यवस्थित असा ॲड करायचं आणि ह्याचा व्यवस्थित असा घट्ट गोळा मळून घ्यायचा. आणि गोळा मळून झाल्यानंतर ह्याला रेस्टसाठी दहा ते पंधरा मिनिट बाजूला ठेवून द्यायचं. त्याच्यानंतर मी लगेच तिखट शंकरपाळ्याची तयारी केलेली आहे. तर तिखट शंकरपाळ्यासाठी मी सेम हे केलेलं आहे, मैदा घेतलेला आहे एक वाटी, त्याच्यामध्ये मी थोडासा ओवा चोळून टाकलेला आहे, थोडेसे जिरेपूड टाकलेली आहे, थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि एकदम चुटकीभर खायचा सोडा टाकलेला आहे आणि कसुरी मेथी टाकलेली आहे. कसुरी मेथी एकदा नक्की टाकून बघा, खूप छान टेस्ट लागते, चवीला खूप छान लागते, नक्की ट्राय करून बघा एकदा टाकून. त्याच्यानंतर कडक तेलाचं मोहन घेतलेलं आहे, मी तेल टाकलेलं आहे याच्यामध्ये तिखट शंकरपाळ्यामध्ये आणि त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि त्याला पाण्याने मळायचं, पाणी टाकून, कारण हे तिखट शंकरपाळे आहेत. पाण्याने व्यवस्थित त्याचा पण घट्टसर गोळा मळून यालाही रेस्टसाठी दहा पंधरा मिनिट ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपल्या त्या गोळा जो गोड शंकरपाळ्यासाठी आपण मळलेला होता तो व्यवस्थित मुरलेला असेल, त्याच्यामुळे आपण आता गोड शंकरपाळे करायला घेऊया. हे बघा, अशा प्रकारे मी एक आपण पोळीचा गोळा घेतो तसा मोठा गोळा घेतलेला आहे आणि त्याला व्यवस्थित पोळीसारखं लाटून घ्यायचं, पण जाड लाटून घ्यायचं, म्हणजे पोळीसारखं पातळ नाही लाटायचं, कारण शंकरपाळे जेवढे आपण जाड लाटू तेवढे छान फुगतील. आणि शंकरपाळ्याचे लाटी लाटल्यानंतर त्याला चाकूच्या साहाय्याने किंवा चमच्याच्या साहाय्याने त्याचे काप करायचे छान असे आणि त्याला लगेचच तळून घ्यायचं आहे. कढई घेतलेली आहे, त्याच्यात तेल टाकलेलं आहे आणि तेल व्यवस्थित तापू द्यायचं आणि मग मंद आचेवर व्यवस्थित शंकरपाळे एक एक करून त्याच्यामध्ये टाकायचे आणि तळून घ्यायचे. व्यवस्थित ब्राऊन कलरचे होईपर्यंत छान असे तळून घ्यायचे, म्हणजे मधून पण व्यवस्थित तळले जातील.
हे बघा, अशा प्रकारे शंकरपाळे मी तळून घेतलेले आहेत. असे करून मी सगळेच शंकरपाळे तळून घेतलेले आहेत.
हे बघा, कलर पण खूप छान दिसतोय आणि हे मधून पण व्यवस्थित भाजलेले आहेत.
असेच करून सगळे शंकरपाळे तळून घ्यायचे आहेत.
हे बघा, आपले शंकरपाळे रेडी झालेले आहेत. गोड खूप छान आणि खुसखुशीत बनलेले आहेत. तर असेच आता तिखट पण शंकरपाळे तयार करून घेऊया. तर त्याच्यासाठी पण अशी पातळ लाटी लाटायची, गोड शंकरपाळ्यासारखी जाड लाटी लाटायची नाही, एकदम पातळ लाटी बनवायची आणि त्याचे पण असे चाकूच्या साहाय्याने व्यवस्थित काप करून घ्यायचे आणि त्याला पण मंद आचेवरच तळून घ्यायचे कडक होईपर्यंत. हे बघा, अशा प्रकारे तिखट शंकरपाळे पण तळून घ्यायचे आहेत. मी सर्व शंकरपाळे तळून घेतलेले आहेत. आता मी थोडंसं वेगळं काहीतरी बनवणार आहे, चाट पापडी. तर त्याच्यासाठी मी एक छोटंसं झाकण घेतलेलं आहे बॉटलचं. तुम्ही काय डब्याचं झाकण पण घेऊ शकता किंवा छोटी वाटी असेल तर ती घेऊ शकता. आणि त्याचे गोल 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 असे मी त्याच पिठाचं पातळ असं त्याची लाटी लाटून गोल गोल काप करून घेतलेले आहेत आणि ते तेलामध्ये छान असे कडक तळून घेतलेले आहेत. हे खूप खायला छान लागतात. तुम्ही चाट पापडी त्याच्यावर दही वगैरे टाकून पण खाऊ शकता किंवा चाट मसाला पण टाकून खाऊ शकता. तर अशा प्रकारे आपले गोड आणि तिखट शंकरपाळे रेडी आहेत. तर व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching. Bye.